मित्रांनो नमस्कार. आज दिनांक चौदा मे तेरा मे दोन हजार चोवीस. ॲक्च्युली आज बारा तारखेलाच मी तेरा मेचाही व्हिडिओ बनवतो आहे, बॅक टू बॅक व्हिडिओ घेतो आहे. त्याच्यामागचं कारण आता जसं एक थॉट माझ्या डोक्यात आला की उद्या जर मी लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात जर मी दिवसभर बाहेर का कामामध्ये जर व्यस्त असेल आणि काही जर अडचणी उद्भवल्या तर माझा व्हिडिओ करण्याचा जो मागच्या एकशे वीस सतरा अठरा दिवसापासूनचा जो कंटिन्युअस उपक्रम चालला आहे त्याला खंड पडू नये म्हणून मी आजच व्हिडिओ करतो आहे. पण आजचा व्हिडिओ म्हणजे तेरा मेचा जो व्हिडिओ आहे तो मी सकाळी सहा वाजता पब्लिक कर पब्लिश करेल, सहा ते सात वाजेच्या दरम्यान, की जेणेकरून पूर्ण दिवसभरामध्ये पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये मी फिरत असताना तुम्हाला कुठल्या अडचणी आल्या तर त्या सोडवण्यासाठी मिलिंद संपगावकर आपल्या सगळ्यांच्या मध्ये असणार आहे. हेच सांगण्यासाठीचा हा व्हिडिओ असणार होता. हा छोटासा व्हिडिओ म्हणूनच मी फ्लोट करतोय. आज पुणे लोकसभा मतदारसंघाच्या वोटिंगसाठी सगळ्यांनी उतरायचं आहे, पुण्याच्या शाश्वत विकासाला मत द्यायचं आहे, पुण्याबरोबर देशाच्या आर्थिक केंद्रीकरणाला, आर्थिक विकासाला मतदान करायचं आहे, देशाला सक्षम पंतप्रधान बनवण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मतं द्यायची आहेत. याच्यासाठी ह्या राम प्रभू रामचंद्राचे जी अयोध्या नगरी सुसज्ज झाली आहे तशीच आपल्याला भगवान विश्वेश्वर काशी विश्वेश्वराच्या नगरीला सुसज्ज करण्यासाठी, त्याला मुक्तीसाठी, त्याचबरोबर प्रभू श्रीकृष्णाच्या मुक्तीसाठी आपल्याला ह्या वेळेचं मतदान करायचं आहे. मी मागच्याही ज्यावेळेस मी पुणे लोकसभा मतदारसंघातून माघार घेतली होती त्यावेळेसही मी एक शब्द बोललो होतो, तो अनेकांनी ऐकला. मला आनंद वाटतो की त्यावेळेस लोकांनी त्या गोष्टीला ॲप्रिशिएट केलं होतं. ती गोष्ट आज परत सांगतो, ज्या पद्धतीत आज विस्तृतपणे सांगतोय, ज्या पद्धतीत प्रभू रामचंद्राला आणून आपल्या सगळ्यांमध्ये बसवलं माननीय पंतप्रधानांनी, तशीच भगवान शिवशंकर व गोपाळकृष्ण भगवंत ही माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शक्ती देव. मला मी त्या दिवशीचा माझा शब्द होता की माझी ही माघारी ही प्रभू रामचंद्रासाठी, शिवशंकरासाठी व कृष्णासाठी आहे. तर पुढे आता काशी आणि मथुरामध्ये सुद्धा हिंदुत्वाची गर्जना हो, ह्या इच्छेसाठी आज पुणे लोकसभा तथा भारतातील ज्या ज्या मतदारसंघामध्ये निवडणूक होते, महाराष्ट्रातल्या ज्याही मतदारसंघांमध्ये निवडणूक होते, जवळपास अकरा मतदारसंघ आहेत त्याच्यात निवडणूक होते, त्या सगळ्या मतदारसंघामध्ये एकजुटीने एक दिलाने आपल्या सगळ्यांना बाहेर येऊन माननीय पंतप्रधानांचे हात बळकट करायचे आहेत, माननीय गृहमंत्री अमित शहा यांचे हात बळकट करायचे आहेत. लक्षात घ्या, गृहमंत्र्याला तुमच्या ताकदीची आवश्यकता आहे, गरज आहे आणि ही गरज आपण पूर्ण करू शकतो पूर्ण करू शकतो ती फक्त आज आपल्या बोटावर एक शाई लावून. नुसती शाई लावायची नाही आहे मित्रांनो, बाहेर पडा, मतदान करा. मतदानाचा टक्का संध्याकाळी सहा वाजता विक्रमी असला पाहिजे, कारण की पहिल्या तीन फेजमध्ये महाराष्ट्रातला मतदानाचा टक्का अतिशय कमी होता. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात कमी मतदान हे खडकवासला मतदारसंघामध्ये झालं होतं आणि खडकवासल्यामध्ये बराचसा भाग पुणे शहराचा येतो, आउट जे नवीन पुणे जिथं डेव्हलप झालं आहे त्या भागातला येतो. मित्रांनो लक्षात घ्या, पुण्यातला आज दाखवून द्यायचं आहे जे जुनं Pune, heart of the Pune आहे, ते मतदानामध्ये कसं अग्रेसर राहतोय. माझी इच्छा आहे, नक्कीच शंभर टक्के पूर्ण नाही होत, परंतु नव्वद टक्के तरी पुणेकरांनी आज वोटिंग करूया. माझं आद्य कर्तव्य आहे आज पुण्याचं मतदान संध्याकाळी सहा नंतरही चालू राहिलं पाहिजे. एवढ्या बहुसंख्य संख्येने लोकांनी बाहेर पडावं, मतदान सं मतदार केंद्रावर लाईनी लागाव्या. मी स्वतःही तुम्हाला सगळ्यांना भेटायला येतोच आहे. आपण स्वाभिमानाने बोलूया. आज मी मध्यमवर्गीय भारत, मी भारताचा नागरिक आणि मी ह्या देशासाठी उद्याचा भारत निर्मिती करण्यासाठी, ह्या जगासाठी एक बेंचमार्क सेट करणारे, ऐच्छिक असलेलं मतदान कंपल्सरी न करता नव्वद टक्क्यापर्यंत नेण्याचं धाडस माझा मध्यमवर्गीय बांधव करेल. काही अडचणी असल्यास मला नक्की संपर्क करा. इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.